गेल्या काही दिवसात PoK अर्थात पाकव्याप्त काश्मीर पुन्हा चर्चेत आलंय. तिथलं जनजीवन ठप्प झालंय कारण तिथलं जनआंदोलन. व्याप्त काश्मीरची जनता वाढत्या महागाईला कंटाळून रस्त्यावर उतरलीय. जनआंदोलनाने हिंसक वळण घेतलंय आणि त्यात काही जीवही गेलेत. अर्थात पीओकेच्या या अस्थिर वातावरणाचे भारतातही प्रतिसाद उमटलेत. तिकडचे लोक भारतात सामील व्हायचं म्हणतायत, PoK मध्ये तिरंगा फडकलाय वगैरे बातम्या तुम्ही ऐकल्या असतीलच. त्या किती खऱ्या आहेत? त्यातच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी PoK हा भारताचाच भाग आहे असं ठामपणे सांगितलंय.
पाक ऑक्यूपाई कश्मीर भारत का है, इसको कोई नहीं छीन सकता, भारत से कोई नहीं छीन। पाक ऑक्यूपाई कश्मीर की इंच इंच भूमि भारत की है और वो भारत में रहनी चाहिए, ये हमारा स्टैंड।
हम उसे लेके रहेंगे असं ते इलेक्शन रॅलीमध्ये सांगतायत. काय आहे त्याचा अर्थ? व्याप्त काश्मीरची परिस्थिती प्रक्षोभक कशामुळे झाली आहे, कोणामुळे झाली आहे, तिथे नेमकं आत्ता काय सुरू आहे, या सगळ्याची सविस्तर माहिती देत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि काश्मीर विषयातले तज्ज्ञ अरविंद गोखले आजच्या bakhar पॉडकास्टमधून.
नमस्कार. पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये सध्या जो असंतोष दिसतो आहे त्या असंतोषाचे अनेक पदर आहेत आणि या पदरामध्ये महत्त्वाचा जो भाग आहे तो वीज दरातल्या वाढीबद्दलचा जो असंतोष आहे त्या असंतोषाला साधारणपणे व्यापारी वर्गाकडून दिलं गेलेलं स्वरूप हे काय आहे हे लक्षात घेता दुसरा पदर जो आहे तो इतर महागाई महागाईचा आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर ही वीज झेलम नदीवरती मीरपूर च्या जवळ असलेल्या मंगला धरणामध्ये तयार केली जाते आणि पाकिस्तान सरकारकडून ती दोन रुपये एकोणसाठ पैसे या दरानं खरेदी केली जाते. आता ही खरेदी केलेली वीज प्रत्यक्षात व्याप्त काश्मीर सरकारला एकोणसाठ रुपये दर युनिट असा अशा आकारानं ती विकली जाते. म्हणजे आता या ठिकाणी एक लक्षात घ्या की सामान्य ग्राहकाला हा दर परवडणारा नाही. मग त्यांनी काय केलं की जागतिक बँकेनं सांगितलं की तुम्ही विजेचं अनुदान कमी करा. अनुदान कमी करा म्हटल्यानंतर त्यांनी सातशे युनिटवर पहिल्या युनिटपासून बेचाळीस रुपये बहात्तर पैसे या दरानं वसुली सुरू केली.
त्याचा सगळ्यात मोठा फटका हा उद्योजकांना बसला, व्यापारी वर्गाला बसला. त्याचा राग त्यांनी या मोर्चात सहभागी होऊन काढला आणि त्यामध्ये अन्य वर्ग ही सामील झाला. अन्य वर्ग म्हणजे काय, सामान्य माणूस त्याच्यात, विशेषतः तरुण वर्ग त्यात सहभागी झाला आणि तो म्हणाला की अहो, आम्हालासुद्धा थंडीच्या दिवसात जेव्हा उणे दहा उणे वीस असं तापमान असतं त्यावेळेला वीज मध्ये विजेमध्ये जो काही कमी जास्तपणा होतो किंवा वीज एकदम गायब होते, बारा बारा तास फक्त वीज असते आणि नंतर ती गायब होते, अशा वेळेला आम्ही करायचं काय, असा हा प्रश्न निर्माण होऊन विजेची दरवाढ, विजेमधली तफावत, विजेचं जाणं येणं याबद्दलचा असंतोष हा रस्त्यावरती प्रकट होऊ लागला आणि त्यामध्ये अनेक ठिकाणी हिंसाचार झाला आणि त्या हिंसाचारामध्ये साधारणपणे पंधरा ते सोळा जण मारले गेले आणि शंभरावर लोक जखमी झाले. मारले गेले ते रेंजर्सच्या गोळीबारात, पाकिस्तान रेंजर्सच्या गोळीबारात आणि आपापसातल्या हिंसाचारामध्ये मारले गेले असं सांगितलं जातं. आता पाकिस्तान सरकारनं, शाहबाज शरीफ सरकारनं आणि आसिफ अली झरदारी जे अध्यक्ष आहेत त्यांनी एकत्रितपणे हा निर्णय घेतला की पुन्हा या व्याप्त काश्मीर सरकारला तेवीस अब्ज रुपयांचं अनुदान आपण द्यायचं आणि त्यांनी विजेची जी काही आत्ता वाढ झालेली आहे ती कमी करायची आणि तेवढंच नव्हे तर त्यांनी महागाईकडं लक्ष द्यायचं आणि महागाई पण कशी कमी करता येईल हे पाहायचं. आता महागाई म्हणजे काय आहे, आता महागाई काय आहे आपण लक्षात घेऊया. पण त्याआधी एक गोष्ट महत्त्वाची आहे ती लक्षात घेतली पाहिजे, ती अशी की शंभर भारतीय रुपयांना तीनशे तेहतीस पाकिस्तानी रुपये असा आत्ताचा विनिमयाचा दर आहे, अनधिकृत दर आहे तो अर्थातच, कारण तसे संबंध आपले राहिलेले नाही आहेत. आता तिथल्या जीवनावश्यक वस्तूंचे दर काय आहेत ते आपण पाहूया. दुधाचा दर आहे तो फक्त पाव लिटरला छप्पन्न रुपये पाच पैसे असा आहे. एकशे पंचवीस ग्रॅमच्या ब्रेडची किंमत अडतीस रुपये पंच्याहत्तर पैसे आहे. एक किलो तांदळासाठी सव्वा तीनशे रुपये मोजावे लागतात. दोन अंडी घ्यायची झाली तर त्यास अठ्ठावन्न रुपये द्यावे लागतात. शंभर ग्रॅम चीजसाठी एकशे तीस रुपये द्यावे लागतात आणि दीडशे ग्रॅम चिकनसाठी एकशे सोळा रुपये असा हा दर आहे. आता लक्षात घ्या की लाहोरच्या बाजारात एक डझन अंड्यासाठी पावणे दोनशे रुपये मोजावे लागतात.
याचंही कारण आणखीन गमतीशीर आहे ते असं की कोंबड्या या फक्त खाण्यासाठी असतात, त्यामुळं त्यांची अंडी ही महागच असणार हे स्वाभाविक आहे. त्यामुळं पाकिस्तान व्याप्त काश्मीरची जनता ही पाकिस्तानची बटीक आहे, कारण लाहोरमध्ये एक भाव आणि मुझफ्फराबादमध्ये एक भाव अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी केल्या जातात आणि त्यामध्ये पाकिस्तान सरकारचा मोठ्या प्रमाणामध्ये हात आहे, कारण त्यांच्यामुळंच आमची सगळी अनुदानं रद्द झालेली आहेत आणि आम्हाला महागाईचा मोठा फटका बसतोय असं व्याप्त काश्मीरमधल्या जनतेचं म्हणणं आहे. आणि त्यातून हा असंतोष उफाळून आला आणि हा सामान्य माणूस रस्त्यावरती आला. आता याच्यामध्ये सुद्धा आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याकडे अनेक पाकिस्तानी जेव्हा येतात जेव्हा येतात तेव्हा आता असं त्यांचं आगमन फारसं होत नाही, पण जेव्हा केव्हा झालेलं आहे त्यावेळेला काश्मीरमध्ये त्या बाजारामध्ये जेव्हा ते हिंडतात तेव्हा तिथले दर आणि त्यांच्याकडे असणाऱ्या व्याप्त काश्मीरमध्ये असलेले भाजीपाल्याचे दर, सफरचंदांचे दर, टोमॅटोचे दर, बटाट्याचे दर, कांद्याचे दर, संत्र्यांचे दर हे सगळं लक्षात घेतल्यानंतर त्यांच्या असं लक्षात येतं की अरे च्या, इथं फारच स्वस्त आहे. म्हणजे भारताच्या काश्मीरमध्ये श्रीनगरमध्ये एक दर इथल्या लोकांना द्यावा लागतो, त्यांचीच भावंडं काही किलोमीटर पलीकडे असलेली जी व्याप्त काश्मीरमध्ये राहतात त्यांना दुसरा दर द्यावा लागतो. यातून या यूट्यूबवरच्या काही गोष्टी लोकांपर्यंत जाऊन पोचतात आणि त्यातून या असंतोषाला खतपाणी मिळतं. यामध्ये भारत सरकारचा यत्किंचितही हात नाही आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. भारताच्या बाजूनं घोषणा दिल्या गेल्या किंवा भारतीय तिरंगा तिथं फडकवला गेला असं जे सांगितलं जातं किंवा दाखवलं जातं ते तितकंसं खरं नाही आहे. त्यामागे तिथल्याच लोकांचा हात आहे आणि अजून तरी पाकिस्तान सरकारनं यामध्ये भारत सरकारचा हात आहे असं म्हटलेलं नाही आहे. याचा अर्थच नेमका असा आहे की असंतोष हा सामान्य माणसापर्यंत पोचलेला आहे आणि सामान्य माणूस हा या महागाईने अतिशय कातावलेला आहे आणि त्यातून तो रस्त्यावरती यायला मागोपुढं पाहत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. याचा अर्थ आत्ता हे आंदोलन संपलं किंवा या आंदोलन संपल्याचं त्यांनी समजा जाहीर केलं तर प्रत्यक्षात ते आंदोलन संपलेलं असेल किंवा संपेल असं नाही. कारण असं आहे की एका व्यक्तीला म्हणजे चार जणांचं एक कुटुंब आहे आणि चार जणांच्या एका कुटुंबामध्ये या सगळ्या जीवनावश्यक वस्तूंचा जर वस्तूंना जर खर्च घ्यायचं झालं किंवा खर्च करायचा झाला वस्तूंवर तर त्याला महिन्याला किमान एक लाख रुपये मिळवावे लागतील, तर तो चार जणांचं कुटुंब चालवू शकेल. कारण प्रत्येक माणशी हा खर्च दरमहाचा चोवीस हजार रुपयांचा आहे. हे लक्षात घेतलं तर पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्येच काय, पण पाकिस्तानमध्येही कोणत्या संकटांना या पुढच्या काळामध्ये तोंड द्यावं लागेल हे आज मितीला तरी सांगता येणं अवघड आहे. धन्यवाद.